नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 6 मे 2025. तर आपला पुढील हवामान अंदाज 10 मेपर्यंतच आहे आणि 10 मेपर्यंत आपल्या राज्यामध्ये भाग बदलत बऱ्याच भागामध्ये अवकाळी स्वरूपाचा पाऊस पडणार. त्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार वादळी वारे, विजेच्या कडकडासह पाऊस, पण त्यामध्ये नुकसानकारक जास्त पाऊस, वाऱ्यामुळे जास्त नुकसान होणार अशा पद्धतीचा पाऊस. आणि तुम्हाला मी 30 तारखेचा अंदाज दिलेला होता. 30 तारखेला, तर 30 तारखेच्या अंदाजामध्ये तुम्हाला मी 5 तारखेला मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वातावरण बिघडणार असा अंदाज दिलेला होता. आणि परत पुन्हा 3 तारखेला पण दिलेला होता. 3 तारखेला पण आपण सांगितले होते की 3 तारखेच्या अंदाजामध्ये 3 तारखेला विदर्भामध्ये प्रथमतः सुरुवात होईल, 4 तारखेला पण विदर्भामध्ये आणि 5 तारखेला मराठवाड्यामध्ये वातावरण बिघडणार असे तुम्हाला मी सांगितले 3 तारखेच्या अंदाजामध्ये. अगदी त्याच प्रकारे मराठवाड्यामध्ये काल मराठवाड्याच्या अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. पाऊस तसा कमी आहे, पण वादळी वाऱ्यामुळं आपल्या मराठवाड्यामध्ये अनेक भागामध्ये मराठवाड्याच्या नुकसानकारक असे नुकसान झालेले आहेत. त्यामध्ये घरावरचे पत्र उडालेले आहेत काही काहीच्या, तर काही वळायासुद्धा उडाले आहेत, काही झाडं म्हणून पडे, एवढा वारा पडलेला वाऱ्यामुळे, आणि ह्या वाऱ्यामुळे नुकसान होतेच. तर काहीचे लग्न मंडप असतील, ह्या पद्धती लग्न मंडपसुद्धा उडून गेले. अशा प्रकारे अनेक नुकसान झालेले आहेत. तुम्हाला मी अंदाज 3 तारखेला सुद्धा दिलेला होता हा चुका. तर आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब जर अजून केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अचूक हवामान अंदाज मिळेल. जेणे की तुम्ही सबस्क्राईब जर केले चॅनलला, लाईक केले तर मला एक मोटिवेशन मिळते आणि परत अजून मोठा अंदाज म्हणजे मोटिवेशन मिळते. तर तुम्ही अजून म्हणजे आज वातावरण पहा. तर आज वातावरण 6 तारीख, आज 6 तारखेला पण मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मराठवाड्याच्या वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार आहे. त्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर, लातूर, धाराशिव, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये मराठवाड्याच्या बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार. तर मुख्यत्वे जास्त पावसाची शक्यता, वादळी वाऱ्याची शक्यता आज कुठे आहे? तर त्यामध्ये आज लातूर, धाराशिव, बीड आणि छत्रपती संभाजीनगर, जालना याच जिल्ह्यामध्ये जास्त वादळी वाऱ्यासह पाऊस, वादळी वाऱ्यासह वातावरण बिघडणार आहे. आणि विदर्भामध्ये देखील आज वातावरण बिघडणार आहे. त्यामध्ये अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह आज पाऊस पडणार आहे. तिथल्या शेतकऱ्यांनी सतर्क करायचा. हा पाऊस 3च्या नंतर तुम्हाला आकाश जे आहे ते हा पाऊस 3च्या नंतर सुरू झालेला दिसून येईल. काही ठिकाणी 2ला पण 2 जे सुरुवात झालेलं असेल, पण तिथं पावसाचं जे क्षेत्र आहे ते कमी असेल, पण 3च्या पुढे मात्र क्षेत्र वाढत जाणार आहे. आणि वारा तर 3 वाजल्यापासून ते सायंकाळचे 7 वाजेपर्यंत जिथे जिथे पाऊस येईल तो जास्त वाऱ्याचा पाऊस असेल व 7च्या नंतर जे पाऊस पडेल तो कमी वारा असेल त्याच्यामध्ये आणि पाऊस जास्त असेल, अशा प्रकारे पाऊस पडणार आहे. तर तरी तुमचे जे कार्यक्रम असतील काही किंवा शेतामध्ये असतात तुम्ही, तर तुम्ही वातावरण बिघडले दिसतात जवळपास दिसलास की तुम्ही स्वतःच्या सुरक्षित ठिकाणी जा किंवा घर जवळ करा, का जेणेकरून मोठ्या वाऱ्यासह संकट म्हणजे मोठा वारा येणार आहे, वाऱ्यासह पाऊस पडणार आहे हा. तर काही ठिकाणी गारपीटसुद्धा काल झालेली आहे. त्यामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी उगं तुरळक, पण गारपीटीचं क्षेत्र असतं ते तुरळक असतं, तसं एखाद्या ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते. पण वातावरण जे आहे आज मोठ्या प्रमाणावर बिघडणार आहे आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा वातावरण आज बिघडणार आहे नाशिक विभागामध्ये. तर नाशिक विभागामध्ये आज नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार आणि नगरचा उत्तरेकडचा भाग या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये जास्त तिथं पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा तुम्हाला अंदाज मी पण 3 तारखेला दिला होता. 3 तारखेच्या अंदाजामध्ये तुम्हाला सांगितले होते की नाशिक विभागामध्ये नगरपासून उत्तरेकडच्या भागामध्ये जास्त 5 तारखेला पावसाची शक्यता आहे, अशा प्रकारे तुम्हाला अंदाज दिला होता आणि हा चूक अंदाज आपल्याला आलेला आहे तो 5 तारखेला सांगितलं होतं त्याप्रमाणे. आता दक्षिण महाराष्ट्रामध्ये आज वातावरण बिघडणार आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये लातूर, धाराशिव तर मराठवाड्यामध्ये येतो, पण दक्षिण महाराष्ट्रामधील जे सोलापूर, पुणे विभाग आहे या विभागामध्ये सुद्धा आज देखील वातावरण बिघडणार आहे. काल तिथे वातावरण बिघडलेलं नव्हतं पुणे विभागामधील काही पुणे विभागामध्ये, पण आज पुणे विभागामध्ये पुणे, सोलापूर, सांगली, सातारा इथे सुद्धा आज पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण राहील काही भागामध्ये, तर पाऊस सुद्धा पडण्याची शक्यता आहे आणि हा पाऊस वरी पश्चिमेकडे सरकत सरकत जाणार आहे. त्यानंतर मात्र पाऊस कमी होईल. 9 तारखेपासून पुढे मात्र पावसाचे वातावरण कमी होईल, पण 10 तारखेला पण पावसाचे वातावरण आहे. आज आणि उद्या हे वातावरण आज आणि उद्या आपल्या राज्यामध्ये जास्त पावसाचे वातावरण राहील. त्यामध्ये आज मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने जास्त वातावरण राहील, विदर्भामध्ये, त्यामध्ये अमरावती विभागामध्ये आणि नाशिक विभागामध्ये, या तीन विभागामध्ये मात्र जास्त स्वरूपामध्ये वातावरण बिघडणार आहे. तसेच त्या पाठोपाठ नागपूर विभागामध्ये सुद्धा वातावरण बिघडणार आहे आणि पुणे विभागामध्ये मात्र वातावरण आज पण कमी राहण्याची शक्यता आहे या 3-4 विभागाच्या तुलनेने. तर पुणे विभागामध्ये सुद्धा वातावरण उद्यापासून उंची वाढणार आहे, तर तिथे सुद्धा शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. आणि हे वातावरण 8 तारखेला पण असेच राहणार आहे वादळी स्वरूपाचं, 9 तारखेला पण वादळी स्वरूपाचा, 10 तारखेला पण वादळी स्वरूपाचं वातावरण राहील. तर यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. तर आपल्या चॅनलला परत सांगतो, आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब जर केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळून वेळेवर हवामान अंदाज मिळेल. हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.